ठीक आहे. हाय दीपाली ताई, हॅलो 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 दीपाली ताई, लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे तुमचं. ज्या पण मैत्रिणी नवीन आलेल्या आहेत त्यांनी सर्वांनी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि आर्टिकल आवडत असेल, प्रोडक्ट आवडत असेल तर नक्कीच लाईव्हला लाईक करायचं आहे. किमती बरोबर समजत असतील तर लाईव्हला लाईक करा, अन्यथा तुम्ही लाईक नका करू, पण चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि थोडं थोडं शेअरिंग करा. जर का आर्टिकल आवडत असेल तर आज थोडं थोडंसं शेअरिंग करून टाका आपल्या मैत्रिणींमध्ये. 300ला जाईल. 32 इंचेस लेंथ आहे ह्याची, 36 नाही आहे हा, 32 इंचेस लेंथ आहे ह्याच्यात, 36सुद्धा करून भेटून जाईल जर का तुम्हाला हवं असेल तर. त्याची थोडीशी प्राईस वाढून जाणार, 350पर्यंत होऊन जाईल ते. ठीक आहे. ह्याची किंमत 300ला जाणार आहे. पूर्ण सर बघा, खूप सुंदर येते, खूपच सुंदर येणार आहे. ज्या ताईला पण हवं असेल स्क्रीनशॉट घ्यायचं आहे आणि बुकिंग करून घ्यायचं आहे. फ्री शिपिंगला जाणार आहे. आज जेवढे पण प्रोडक्ट दाखवते, जेवढे पण प्रोडक्ट मीन्स फक्त मंगलसूत्र, हं, मंगलसूत्र जेवढे पण दाखवत आहे सर्व फ्री शिपिंगला जाणार आहे. ते 190वाले असो की अजूनपर्यंत मी हा दुसरा दाखवते, अजूनपर्यंत एकच दाखवला, तर 190वाले असो किंवा 499वाले असो, सर्व फ्री शिपिंगला जाणार आहे. हे फ्री शिपिंग फक्त महाराष्ट्रासाठी आहे ताई आणि ऑल ओव्हर इंडियासाठी शिपिंग चार्ज एक्स्ट्रा लागेल. ठीक आहे. <clears throat> Harshika ताई हॅलो, कसे आहात? खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. सुरेख पॅन्डंट आणि सुरेख इयरिंग, खूपच सुंदर असं पॅन्डंट एकतरी आपल्याजवळ रेग्युलर आपण टिपिकल वेअर करतो त्याच्यापेक्षा थोडंसं एक वेगळं, पण त्याची चैन आपण जो पोत लावलेली आहे ती सुद्धा खूप सुंदर येणार आहे. ठीक आहे. हे बघा, खूप सुंदर नक्षीकाम केलेलं मंगलसूत्र आहे पूर्ण आणि त्याचे इयरिंगसुद्धा असेच येणार आहेत. ठीक आहे. ह्याचे इयरिंगसुद्धा असेच येणार आहेत, नक्षीकाम केल्यासारखं आहे पूर्ण. सुरेख पेंडंट आहे, पूर्ण लुक बघायचं आहे.
ब्लॅक बीड्स येणार आहेत चैनीला. ठीक आहे. रजवाडी किंवा ह्या चैनीला काय म्हणतात, रजवाडी चेन I think ह्याला म्हणतात. ठीक आहे. ब्लॅक बीड्स आहे, वरून गोल्डची प्लेट लावलेली आहे छोटं छोटं. ठीक आहे. आणि चेन येणार आहे परत. चार लाईनीमध्ये जाणारं मंगळसूत्र आहे. 36 इंचेस लेंथ असेल ह्याची. इकडे सिलेंडर टाईपमध्ये थोडंसं येणार आहे हा आणि जाळीदार आहे पूर्ण. खूप सुंदर वाटते हा मंगळसूत्र घातल्यावरती. 36 इंचेस लेंथ येणार आहे. ठीक आहे. जवळून बघा, खूप सुंदर वाटते. असं पूर्ण लेंथ जाणार आहे. थोडंसं जास्त वेळ जाणून बुजून धरते म्हणजे पूर्ण लुक समजेल. हा इथपर्यंत येणार आहे. मागच्या गळ्याचा भाग जाणार आहे फक्त एवढा दोन लाईनीमध्ये. पूर्ण लाईन फोर लाईनमध्ये असणार आहे विथ इयरिंग. ह्याची प्राईस जाणार आहे, मायक्रो गोल्डमध्ये आहे, 36 इंचेस आहे. जेवढे आपण मंगलसूत्र आज आपण जेवढे पण मंगलसूत्र दाखवत आहोत सर्व फ्री शिपिंगला आहे ऑल ओव्हर महाराष्ट्राला आणि विदिन इंडियाला आहे. शिपिंग चार्ज लागणार आहे. जे पण शिपिंग चार्ज होईल 90 to 100 shipping charge होईल तेवढं तुम्हाला महाराष्ट्राच्या बाहेर लागेल. ठीक आहे. 450ला जाणार आहे. ज्या ताईला हवं असेल स्क्रीनशॉट घ्यायचं आहे आणि बुकिंग करून घ्यायचं आहे. विथ इयरिंग येणार आहे. हॅलो मनीषा ताई, लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे तुमचं. 450ला जाईल, मायक्रो गोल्डमध्ये आहे. 36 इंचेस लेंथ आहे ह्याची. ज्या ताईला पण हवं असेल स्क्रीनशॉट असं किमतीसकट थोडंसं घ्यायचं आहे, म्हणजे मग जो पण प्रोडक्ट असतो त्याचे मग मला मागे जाऊन जाऊन सर्व व्हिडिओ बघावं लागते, कारण की मला सर्व प्राइजी आठवण राहत नाही.